हे बघा, ह्या साईडला पण ना बरीच अशी darchi bhaji झालेली आहे बघा. मस्त पानं वगैरे छान आहेत हे बघा, लांबपर्यंत कडेन कडेन आहेत पूर्ण बांधाच्या आणि छान झाले ना.
हम्म कवडी कवडी मस्त झाले.
आई सर्वात ना कुटून घेते भाजी.
ही दाराशी भाजी असते ना, म्हणून तिला darchi bhaji बोलतात.
हम्म हे बघा, इकडे बघा कसे ढग खाली डोंगरामध्ये उतरले. ह्या डोंगराच्या मागे पण एक डोंगर आहे, पण पूर्ण फॉग झाल्यामुळे ना अजिबात मागचा डोंगरच दिसत नाही. त्याच्यामध्ये आता आपण सर्व darchi bhaji घालून घेतोय. इकडे darchi bhaji आहे, सोबत ना चटणी आहे आणि ही तांदळाची भाकरी आहे. आणि वरती एन्व्हायरमेंट बघा कसला भारी एन्व्हायरमेंट झालाय. पाऊस पण आता चालूच झाला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आपण कोकणातले गावी आहोत आणि गावाला ना पावसाळा ऋतू चालू झाला ना की अंगणामध्ये भरपूर प्रमाणात दारच्या भाजीची लागवड करतात आणि ही भाजी प्रत्येकाच्या घरोघरी म्हणजे नेहमी असतेच. तर ह्या भाजीची ना तुम्हाला आज एकदम मस्त रेसिपी पाहायला मिळणार आहे. आता ना आपण आपल्या अंगणामध्ये आहोत. अंगणामध्ये ना आमच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहेत. आता भाजी कुटण्यासाठी आईने एक टोपली घेतलेली आहे आणि सुरी आहे ना आई?
आणि एक टोपली आणि सुरी घेतलाय.
हम्म चला आता आपण भाज्या पाहूया. आमच्या अंगणामध्ये ना darchi bhaji म्हणजे दरवर्षी होते. हे बघा इकडे पण सर्व ही darchi bhaji झालेली आहे बघा, एकदम मोठी मोठी वाढलेली आहे. पण ह्या साईडला पण आहे ना आई?
ही आहे ना ती बी गेल्या वर्षीचा होता ना, पाऊस पडला ना ती रुजलेली आहे आपोआप.
हम्म
गेल्या वर्षीचं बी पडले ते रुजले. आणि ही आहे ना ती आजीने लावलेली आहे.
हे बघा, हे सर्व पानं दिसतात, ही सर्व darchi bhaji आहे. त्या साईडला पण आहे ना आई?
हम्म हे बघा इथे इकडे पण लावलं नाही, ही आजीने लावलेली आहे भाजी.
हे बघा ह्या साईडला पण ना बरीच अशी darchi bhaji झालेली आहे बघा. मस्त पानं वगैरे छान आहेत हे बघा, लांबपर्यंत कडेन कडेन आहेत पूर्ण बांधाच्या आणि छान झाले ना.
हम्म कवडी कवडी मस्त झाले.
या वर्षी एवढी नाही तरी मागच्या वर्षी भरपूर झाली होती.
हा, या वर्षी वातावरण ना खराब होतं, त्याच्यामुळे ते भाजीला ना कीड लागली झाडांना वगैरे भाज्याला.
हम्म हो, तरी पण बऱ्यापैकी खाण्यापुरती तर छानच झाली ना.
हो, खाण्यापुरती तर आहेच.
ही भाजीची पानं बघा कशा प्रकारे असतात हे बघा.
हिरवी असतात आणि लाल माठ सारखीच पानं आहे बघा.
हम्म ही पूर्ण ही भाजी लाल माठ सारखीच असते ना.
हो, सेम लाल माठ सारखीच पानं.
हा, फक्त लाल माठ कसा त्याचा कलर लाल असतो आणि ह्या भाजीचा ना कलर हिरवा असतो, पण पानं पण तुम्हाला सेम तशीच पाहायला मिळतील. देठ पण ह्याचा ना लालसर असतो ना आई?
हा, डेट लाल असतं.
हा बघा खालपर्यंत बघा कसा लाल लाल देठ आहे.
आणि या डेटाची पण भाजी बनवतात हा.
हम्म देठाची पण भाजी छान होते ना.
हो, डेटाची पण छान होते. आपण आता पानांची बनवूया.
हा, शेवग्याची कशी अं, शेंगा असतात तशाच प्रकारे देठांची सुद्धा भाजी बनते याची आणि एकदम उत्तम भाजी होते.
हो
आणि ह्याची टेस्ट आहे सेम लाल माठ सारख्या भाजीची असते ना.
हो, सेम तशीच लागते.
हा, आणि इकडे आपल्या इकडे गावाला खास करून भेंड्यामध्ये पण बनवतात ना.
याच्यात भेंड्या टाकायलाच लागतं, मस्त भाजी होते.
हो, भेंड्यामध्ये एक नंबर भाजी होते आणि ही आपल्या हेल्थसाठी खूपच जास्त पौष्टिक ना.
हो, चांगली पौष्टिक असते.
हम्म ह्याच्याने ना पोटासाठी एकदम छान ही भाजी. त्याच्यानंतरला तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती पण तुमची वाढेल, त्याच्यामुळे ही भाजी आमच्या इकडे कोकणामध्ये खूप जास्त खाल्ली जाते आणि जी लागवड पण करतात. आता आमच्या अंगणामध्येच एवढी भाजी आहे. आई सर्वात ना कुठून घेते भाजी.
ही दाराशी भाजी असते ना, म्हणून तिला darchi bhaji बोलतात.
हम्म बघा पाऊस पण नाही चालू झाला ना,
हो, पाऊस पण येतोय.
पाऊस पण चालू झालेला. आम्ही भाजी कुटायला आलो ना आणि बारीक बारीक पावसाची सुरुवात झालेली आहे.
पाऊस आहे,
आमच्या इथे ना कशी बघा वहाळ आहे पूर्ण आणि वहाळच्या वरतीच आमचं असं अंगण आहे आणि तिथे आम्ही या सर्व भाज्यांची लागवड करतो.
मजा येईल आम्हाला पावसाची मजा घ्यायला.
हो, हे बघा आईने इकडे जरा कुटलेली आहे, त्या साईडला पण आपण घेऊया, तिकडे पण जरा काढूया. हे बघा इकडची पण आई सर्व पानं कुटून घेते. कशी काय नसला की गपचूप जायचं अंगणामध्ये आणि पानं कुटून आणायची ना.
हो, आज काय काय नाही भाजीला, मग काय करायचं अशी टेन्शन नाही म्हणजे गावाला.
हा
चला हाय अंगणात काय भाजी, कारली असली तर कारल्याची भाजी, darchi bhaji, पडवलाची भाजी, म्हणजे ह्या भाज्या कशा गावाला कशा टेन्शन नाही, म्हणजे विचार करायला होत नाही कुठली भाजी बनवायची ती आणि मार्केटला जायला पाहिजे असं काय नाही, एकदम फ्रेश भाजी.
हो हो, काय बनवायचं. हा हो, इथे एकदम फ्रेश भेटतो ना खायला. हा, आईने आता बरेच इकडे बघा भाजी खुटलेली आहे, मस्त झाली बघा, बऱ्यापैकी मिळाली. पानं पण एकदम मोठी मोठी येते बघा, कसली भारी भाजी मिळालेली आहे, एकदम फ्रेश आपल्या अंगणातली ताजी भाजी, darchi bhaji. हे बघा भाजी कुटल्याच्या नंतरला ना हे जे खालचे देठ असतात ह्या देठांची सुद्धा भाजी बनवली जाते. हे जे लाल देठ आहेत ना त्यांची भाजी एक नंबर होते, शेवग्याच्या शेंगांसारखी, एकदम उत्तम.
हम्म, आणि हे ना एकदम उत्तम पौष्टिक पण चांगले असतात.
हो, खूपच जास्त पौष्टिक असतात. तर ह्याची पण आपण पुढे कधीतरी तुम्हाला रेसिपी दाखवू ह्यांच्या देठांची भाजीची. हे बघा इकडे पण असे मोठे मोठे देठ आहेत, पण हे मोठ्या देठांचं नाही ना बनवत.
नाही म्हणजे अशी मीडियमच पाहिजे कवडी जरा, म्हणजे ती दाताखाली अशी चावायला चगडून खायला बरी होईल.
हम्म, कवडी जरा. हा, तर इकडे बघताय सर्व भाज्या तर कुटून झालेली आहे. आपण ना ह्याला धुवून घेतो व्यवस्थित. नळाखाली पण आपण अगोदर धुतली होती, वरून पुन्हा धुतोय. हे बघा एकदम फ्रेश पानं आहेत, खाली अशी जाडी आहे त्याच्यामुळे पाणी सर्व खाली जातोय. सर्वांना आपण भाजी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, एकदम फ्रेश आणि मोठ्या मोठ्या पानांची आपल्याला अंगणामधून भाजी मिळाली. तर या भाजीला ना एवढी आपल्याला सामग्री लागणार आहे, खूपच जास्त कमी सामग्री लागते ना ही.
हो, कांदा मिरची आणि दोन त्याच्यात भेंडी असली बस.
हम्म, एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे, इझी, तुम्ही कधी पण बनवू शकता.
हो,
पाच ते दहा मिनिटं लागतात बनवण्यासाठी. तर आपल्याला तीन भेंडे लागणार आहेत ना.
मी तीन भेंडे घेतले, दोन मोठ्याल्या मिरची आहेत, एक कांदा घेतलेला आहे.
हम्म, हा, आणि मी खाली पण मगाशी सांगितलं तुम्हाला की आमच्याकडे ना जास्त करून भेंड्यामध्ये ही भाजी बनवली जाते ना.
कारण भेंडी पण दाराशी असतात आणि भाजी पण, मग ह्या भाज्या ती भेंडी टाकलीच जातात.
हम्म, हो, आता आमच्या अंगणामध्ये भेंड्याचे पण सर्व रोपटे लावलेले आहेत आणि आमच्या गावामध्ये खास करून पूर्ण सेम पद्धतीने बनवतात, भेंडी घालून मिरची, कांदा आणि darchi bhaji.
ही ना पारंपरिक आमची पद्धत आहे.
हा, आमच्याकडे अशाच पद्धतीमध्ये बनवला जातो. तर आई सर्व आता हे भेंडे कटिंग करून घेते. हे बघा, हे पण आपल्या अंगणातले सर्व भेंडे आहेत, आम्ही काही दिवसा अगोदर सर्व काढले होते.
अशा प्रकारे गोलमध्ये कापून घेतोय. मिरच्या तुम्ही कमी घातल्या तरी चालेल. आता काही काही जणांना तिखट जास्त आवडत नाही, तर एक किंवा अर्धी मिरची सुद्धा तुम्ही घालू शकता. तर या मिरच्या सर्व कटिंग करून घेतोय. नाही, आपल्या इकडे ह्या पानांची पण भजी वगैरे पण बनवतात ना?
पानांची भजी पण मस्त होतात. मी एक ते एक टायमाला बनवणार आहे.
हा, तुम्हाला नक्कीच दाखवू. ही जी मोठी मोठी पानं असतात ना, ह्या पानांची भजी बनवतात. एक नंबर ह्याची भजी पण होतात. हा, छान लागतं ते बघा. हे पाने सर्व चण्याच्या पिठात डीप करून ते वेगवेगळ्या पद्धतीमध्ये सर्व गोष्टी घालून आपण भजी,
म्हणजे भाजी पण आपल्याला खायला भेटे, भाजी पण पोटात जाते आणि हम्म मस्त तोंडाला टेस्टी पण.
हा, आणि चांगली टेस्टी पण लागते. हा, काय नसलं तर भजी पण बनवू शकता तुम्ही. इकडे कांदा आता सर्व कटिंग करून घेतोय. एकदम आपल्याला बारीकच असा कांदा कापायचा आहे बघा, जाडसर नाही, एकदम बारीक. तर इकडे ना आता भेंडा कांदा व्यवस्थित आपण कटिंग करून घेतलेला आहे. मिरची सुद्धा व्यवस्थित कटिंग झाली. आता इकडे भाजी आपण कटिंग करून घेतोय. हे ना सर्व आपण एकजीव केलेली आहे आणि अशा प्रकारे आपण कटिंग करून घेतोय. हे देठ पण आपल्याला घ्यायचे आहेत ना?
हो, ही डेट कवडी आहेत ना, ती घ्यायची.
हा, ही कशी बारीक बारीक आहेत कवडी, तर एवढी आपल्याला भाजीत कळत नाही, तर ती पण घेतोय. बारीकच कापायची एकदम. बारीक कापल्याने ना भाजी व्यवस्थित शिजायला मदत होते. हे बघा, आमच्या इकडे ना ह्या भाजीची लागवड सुद्धा करतात ना
हो, बी म्हणजे पेरून अशी लागवड पण करतात.
मोठ्या प्रमाणावर. म्हणजे आता कसं आपल्या अंगणामध्ये कशी थोडी भाजी होते, पण अशी जमिनीच्या इथे सर्व बी पेरले ना की भरपूर प्रमाणात भाजी होते ना.
असं बी पेरला ना आपली जागा असते तिकडं भरपूर भाजी होते.
हा, तुम्हाला मस्त खायला मिळेल.
आता आम्ही कसं कराय इथे नाही म्हणून आम्ही कसं दाराशी वगैरे करायला इथं कोण नाही, आपल्या आजीला काय होत नाही, पण ती आपली करते तरी पण.
हम्म हम्म तर आम्ही म्हणजे कसं मे महिन्यात तिथे मंडप वगैरे घालून जातो भाज्यांसाठी सर्व, मग आजी त्याच्यामध्ये बी वगैरे पेरते ना.
हम्म आजी मग लावते जवळच्या.
हम्म त्याच्यामुळे आम्हाला खायला मिळते. आता कसं गावाला करणारा कोण नाही, तर आजी असल्यामुळे इथे सर्व आम्हाला पण त्या गोष्टी मिळतात दोन तीन महिन्याच्या नंतरला. पण काही काही जण डायरेक्ट मुंबईवरून इकडे गावी येतात, तर त्यांच्या नशिबात नाही, तर कुणी नातेवाईक वगैरे दिले तर त्यांना ते खायला मिळते. इकडे आता कटिंग करून झालेली आहे बघा. अशा प्रकारे आपण व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे. आता दुसरी पानं घेतलेली आहेत ती पण व्यवस्थित कटिंग करून घेतोय. आणि ही भाजी जास्त करून पावसाळ्यातच मिळते ना?
हम्म ही पा पावसाळ्यातच होते आपल्याकडे.
हां, पावसाळ्यात एक वर्षाच्या नंतरला नवा करायला मिळते. मुंबईला पण मिळते ना पावसाळ्यात?
हम्म पण भेटते.
हा, मुंबईला पण आम्ही आलो ना की नक्कीच घेतो. आणि हे भाजी गौरीला नैवेद्यासाठी पण बनवतात ना?
खास गौरीचा नैवेद्य हा ह्या भाजीचा असतो.
हम्म
गवर येते ना गवर आता, ते दिवस गौरीला म्हणजे ही भाजी, darchi bhaji ना भाकरी हा नैवेद्य दाखवतात.
हम्म पूजेच्या टायमाला गौरी पूजन.
गौरी पूजेने गौरी येतात ते दिवशीच गौरीला नैवेद्य हे दाखवतात.
हा, तर आमच्या गावाला खास करून हा नैवेद्य सुद्धा करतात ह्या भाजीचा गौरी पूजनाच्या टायमाला.
संध्याकाळी भाकरी.
तर इकडे बघताय सर्व गोष्टी आपल्या रेडी करून झालेल्या आहेत. भाजी सुद्धा आपण व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला इकडे कांदा आणि मिरची लागणार आहे. तर इकडे ना आपण कढईमध्ये तेल घालून थोडासा तापत ठेवला होता. मस्त कढई तापलेली आहे बघा. आज खास करून कढईमध्ये आपण बनवणार आहोत आणि कढईमध्ये एक नंबर होते ना.
हो, लोखंडीच्या कढईत आणि तव्यात ही भाजी लय मस्त होते.
हम्म आमच्याकडे ना कढईमध्ये चुलीवरती जी टेस्ट आहे ना ती एक नंबर आहे. मुंबईला अशी टेस्ट अजिबात नाही येत.
आणि
तर आता हे फोडणी द्यायला घेते. इथे कढईमध्ये आता मिरच्या घालून घेते. अगोदर कांदा घालून घेते. आमच्याकडे ना हा चुलीचा भाग आहे ना तो एकदम अशा घराच्या बाहेरच्या भागाला आहे, त्याच्यामुळे कसा एकदम जेवण बनवायला सुद्धा ना फ्रेश वाटतो. कारण बघा इथून ना एक नंबर आपला गावचा नजारा दिसतो आणि पावसाळ्यातून ना इथून बघण्याचं दृश्य काही वेगळाच असतो. हा बघा हलकासा अजून ना रिमझिम पाऊस चालूच आहे कंटिन्युअसली नाही.
हो, आणि ती इथून नदी पण दिसते आमचा समुद्र.
हम्म त्या साईडला बघा तिकडे नदी आहे, तिथून पूर्ण नदी पण दिसते. आणि इकडे कसं पावसाळ्याचा वहाळ आहे, तर सर्व पाणी इकडून जात असतो खाली पूर्ण, त्यामुळे एकदम भारी वाटतो. बघा वातावरण बघा, आणि शुद्ध हवेमध्ये आपण इकडे जेवण बनवतोय. तर इकडे बघताय आपली कांदा आणि मिरची मस्त परतवून झालेली आहे. ज्यामध्ये आता आपण सर्व darchi bhaji घालून घेतोय. हे बघा, ही आता ना पूर्ण तुम्हाला कढई भरून भाजी दिसते, पण आटल्याच्या नंतरला ना ते एकदम थोडीशी बनते. हे बघा पूर्ण आता कढई भरलेली आहे भाजीने, त्याच्यामुळे ना अगोदर कधीच मीठ घालायचं नाही. भाजी शिजल्याच्या नंतरला शेवटी मीठ घालायचं, म्हणजे कसं आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो त्याचा. मी सर्व आता ना भेंडी घालून घेतोय, भाजी घालून झालेली आहे. थोडीशी टाइम झाकून ठेवतोय. थोडासा ना झाकण लावून आपण शिजायला ठेवला होता, आता झाकण काढलेलं आहे, थोडासा फिरवून घेतोय आपण. हे बघा मगाशी पूर्ण कढई भरली होती, आता बघा थोडीशी कमी कमी झाली. अशाच प्रकारे ना पूर्ण शिजल्याच्या नंतर पूर्ण ती भाजी आटून जाते.
आणि पाणी ना अजिबात टाकायचं नाही.
ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं, ऑटोमॅटिक भाजी वाफेवरती शिजते.
इकडे बघा कसे ढग खाली डोंगरामध्ये उतरलेत. ह्या डोंगराच्या मागे पण एक डोंगर आहे, पण पूर्ण फॉग झाल्यामुळे ना अजिबात मागचा डोंगरच दिसत नाही, पूर्ण लपलेला आहे बघा. ते दोन डोंगर आहेत पण एवढा फॉग फॉग झालाय बघा पावसामुळे. इकडे बघताय आता ना भाजी आपली पूर्ण आटलेली आहे. वरून आता मीठ घालून घेतोय. पूर्ण ना आपली कढई भरली होती, पण आटल्याच्या नंतरला बघा अर्धी झाली. तर व्यवस्थित सर्व आई मिक्स करून घेते. इकडे ना पूर्ण आता आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. हे बघा कसली भारी दिसते. आता आई ना इकडे सर्व प्लेटमध्ये काढून घेते. एकदम चुलीवरची गरमागरम भाजी आहे दारची. हा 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 एक नंबर दिसते.
darchi bhaji आणि तांदळाची भाकरी.
हम्म इकडे बघताय आता आपण भाजी डिश मध्ये घेतलेली आहे. इकडे darchi bhaji आहे, सोबत ना चटणी आहे आणि ही तांदळाची भाकरी आहे. आणि वरती एन्व्हायरमेंट बघा कसला भारी एन्व्हायरमेंट झालाय. पाऊस पण आता चालूच झाला. आम्ही जस्ट भाजी बनवली आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. ह्या एन्व्हायरमेंटमध्ये ना भाजी खाण्याची मजाच वेगळी असते. आई पण आता टेस्ट करून सांगते कशा प्रकारे भाजी झाली.
ना भाजी पण ना चांगली गरम आहे.
एकदम आताच ना चुलीवरून काढलेली, एकदम गरमागरम वाफ निघते.
darchi bhaji, तांदळाची भाकरी आणि चटणी अशी खाऊन बघा.
हम्म एक नंबर कॉम्बिनेशन.
गावची darchi bhaji न चटणी न भाकरी.
कसे आहे?
सगळ्या भाज्यांच्या पेक्षा म्हणजे आम्हाला हीच भाजी आवडते जास्त
हम्म आमच्या गावामध्ये ना सर्व भाज्यांमध्ये ही भाजी टॉपची मानली जातात. म्हणजे प्रत्येक जण कोणाला ही भाजी दिली ना तो नाही नाही बोलत, खाणारच तो.
आवडीने.
हा, आणि याच्याबरोबर ना तांदळाची भाकरी किंवा कोणती पण भाकरी तुम्ही खाऊ शकता. नाचण्याची चपाती बरोबर, सर्व भाकऱ्यांबरोबर छान लागते. चला आता मी पण टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झालेली आहे भाजी. बघा, एक नंबर. चला तर टेस्ट करून बघूया darchi bhaji कशा प्रकारे झालेली आहे. आमच्या गावची कोकणातली सुप्रसिद्ध darchi bhaji टेस्ट करून बघतोय. एकदम जबरदस्त, एकदम भारी झालेली आहे आणि मस्त शिजल्या. भेंड्यामुळे ना एकदम भारी चव येते. तर मंडळी तुम्ही सुद्धा ही नक्कीच अं, दारची भाजीची रेसिपी ट्राय करा. आम्ही गावाला आलो ना की नेहमी ही darchi bhaji आमची जेवणामध्ये असतेच. नाही तर पावसाळ्यामध्ये ना ही भाजी भरपूर प्रमाणात येते कोकणामध्ये. तर कोणी कोणी ही भाजी खाल्ली आहे आणि कोणाकोणाच्या गावाला ह्या भाजीला काय बोलतात ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.